जय शिवराय मित्रांनो. तर मित्रांनो, mahavitran योजनेअंतर्गत सोलार पंप योजनेचा लाभ कशा प्रकारे घ्यायचा याविषयीचा आपण आता माहिती बघत आहोत. हा आजचा जो व्हिडिओ आहे तर तो पार्ट थ्रीमधील आहे किंवा पार्ट तिसऱ्यामधील आहे. त्यासाठी आता आपल्याला संपूर्ण अर्ज केल्याच्या नंतर आपला जो महावितरणाचा ट्रान्सफॉर्मरचा जो अर्ज आहे किंवा जो लाईन कनेक्शनचा अर्ज आहे तर तो सोलार पंप योजनेसाठी कशाप्रकारे convert करायचा तर याविषयीची आपण माहिती बघणार आहोत. तर मागील जे दोन पार्ट आहे तर त्यामध्ये ऑनलाईन अर्ज कशाप्रकारे करायचा, त्यानंतरची प्रोसेस, आपल्याला डॉक्युमेंट कुठले अपलोड करायचे, कोटेशन जे आहे तर ते कशाप्रकारे मिळवायचं. तर मित्रांनो, आपल्या लाईनमन किंवा जो आपल्या विभागासाठी लाईनमन सर्कलसाठी असतो तर त्या लाईनमनकडून कोटेशन काढून घ्या. त्याचबरोबर ते कोटेशन ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने mahavitran विभागामध्ये भरा आपल्या एम एस बी बोर्डामध्ये. त्याचबरोबर त्या जे डॉक्युमेंट आपण अपलोड केले होते सात बारा असो किंवा एन ओ सी असो, तर ही संपूर्ण डॉक्युमेंट घेऊन आपण परत एम एस सी ऑफिसमध्ये जाऊन ते सबमिट करायला. ही संपूर्ण प्रोसेस मागील दोन टप्प्यामध्ये कंप्लीट झाली. त्यानंतर आता आपला जो अर्ज आहे तर तो सोलार पंप योजने योजनेसाठी कशाप्रकारे convert करायचे आपण आज बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ हा थोडासा मोठा होऊ शकतो, कारण संपूर्ण अर्ज convert करण्यापासून तर शेवटपर्यंत म्हणजे साधारण डॉक्युमेंट अपलोड करण्यापर्यंत, प्रिंट काढण्यापर्यंत, फायनल प्रिंट काढण्यापर्यंत आपण जी माहिती आहे तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यासाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देण्यात आली आपल्याकडे कंझ्युमर,
तर त्या लिंकवरती आल्याच्या नंतर आपल्यासमोर अशा प्रकारे पेज ओपन होईल. आपल्याकडे कंझ्युमर नंबर असतो आपल्याला भेटलेला, तर तो कंझ्युमर नंबर या ठिकाणी टाका. त्यानंतर कंझ्युमर नंबर टाकल्याच्या नंतर आपल्याला पुढे एक पेज ओपन होईल. त्या ठिकाणी आपल्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी जाणार आहे. त्या ठिकाणी म्हणजे मोबाईल नंबर सुरुवातीला टाका. त्यानंतर म्हणजे मोबाईल नंबर जो लिंक आहे तर तोच त्या ठिकाणी फिल करायचा. त्यानंतर त्या मोबाईल नंबरवर ओ टी पी येणार आहे. ओ टी पी आल्याच्या नंतर आपल्याला नेक्स्ट पेजवरती घेऊन जाणार आहेत. म्हणजे आपला जो अर्ज आहे तर तो सोलार पंप योजनेअंतर्गत convert होणार आहे. तर त्यानंतर आपल्याला एम के I D कसा भेटणार, तर एम के I D भेटण्यासाठी पुन्हा आपल्याला लगेच एक पेज ओपन होणार आहे. त्या ठिकाणी पुन्हा आपल्याला mobile number O T P log in करून घ्यायचा आहे दुसऱ्या ओ टी पीनंतर. त्यानंतर लॉग इन करण्या केल्याच्या नंतर आपल्यासमोर अशा प्रकारे एम के I D भेटल्यावर आपल्याला इंटरफेस येईल. तर या ठिकाणी आपल्याला लॉग इन करायचं आहे. तर लॉग इन केल्याच्यानंतर या ठिकाणी आपली प्रोफाईल इनकम्प्लीट आहे, तर इनकम्प्लीट प्रोफाईलवरती क्लिक करा. इनकम्प्लीट प्रोफाईलवरती क्लिक केल्याच्यानंतर आपण जी माहिती भरलेली होती तर या त्यामधील काही माहिती या ठिकाणी आलेली आहे. जी उर्वरित माहिती आहे तर ती आपल्याला भरायची आहे. पण जी माहिती आपण आधी अगोदर भरलेली आहे तर ती बरोबर आहे की याची खात्री करून घ्या एकदा. त्यानंतर आता आपल्याला या ठिकाणी आपल्याला क्रॉप
राहिलेली जी इनकम्प्लीट माहिती आहे तर ती कंप्लीट करायची आहे. त्यानंतर आपल्याला काही टर्म अँड कंडिशन आहेत तर ती ॲक्सेप्ट करून आपला जो फायनल अर्ज आहे तर तो सबमिट करायचा आहे. मित्रांनो, अशा प्रकारे term and condition declaration आप ॲक्सेप्ट करा आणि हे सबमिटचं ऑप्शन आहे आपल्याला ते येणार आहे. तर आता स्टेप बाय स्टेप आपण एक एक प्रोसेस कंप्लीट करूया. सर्वप्रथम पहिल्या याच्यावर क्लिक करा, आपली माहिती बघा कंप्लीट आहे का. त्यामध्ये जर कंप्लीट नसेल तर आपल्याला जो पंपाचा सोर्स आहे तर तो जमिनीवरील घ्यायचा का पाण्याचा घ्यायचा, किंवा त्यानंतर काय सोर्स आहे आपल्याकडे डिझेल पंप वगैरे. त्यानंतर आपला प्रोविजनल लँड डिटेल जे आहे तर ती काय आहे. त्यानंतर आपल्याकडे सातबाराचा जो गट नंबर आहे तर तो कुठला आहे, गाव, तालुका, जिल्हा, सर्वे नंबर, गट नंबर, जमीन स्वतःची आहे का सामायिक आहे हे येथे सिलेक्ट करा. त्याचबरोबर आपल्या जो हिस्सा नंबर असेल जो की आठवर असतो तर तो त्या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर जेंडर वगैरे सिलेक्ट करा. टोटल जे जमीन आहे किती हेक्टर आहे तर ती सिलेक्ट करा. त्यानंतर वडिलाचे नाव टाकायचे आणि मोबाईल नंबर जो आहे तर तो त्या ठिकाणी टाकायचा आहे. तर आपला जात प्रवर्ग कुठला आहे तर कॅटेगरी वाईज पेमेंट जे आहे तर ते कमी होते, त्यामुळे या ठिकाणी कॅटेगरी काळजीपूर्वक सिलेक्ट करा. त्यानंतर आता ह्या जे सुरुवातीचे दोन स्टेप आहे तर त्या सुरुवातीलाच आपण महावितरणाकडून आपल्या कंप्लीट होऊन आलेले आहे, त्यामधील उर्वरित जी माहिती आहे तर ते आपण भरून घेतलेली आहे. तर आता जे आहे तर ते स्टेप नंबर थ्री. तर मित्रांनो, जे शेतकरी चॅनलवरती नवीन येत आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आता हा पार्ट तीन असल्यामुळे आता यानंतर सेल्फ सर्वे आणि पेमेंटचे ऑप्शन अशा प्रकारे येणार आहे. तर तिसऱ्या स्टेपमध्ये ॲप्लिकेशन रेसिडेन्शियल जो ॲड्रेस आहे आपल्याला तर तो भरायचा आहे. त्यानंतर आपला हाऊस नंबर जो आहे तर तो टाकायचा. त्यानंतर लँडमार्क जो आहे ते साधारण गावाचा असेल किंवा काही झाड वगैरे असेल, रोड असेल तर त्या ठिकाणचं भरायचे किंवा गावाचे नाव टाकले तरी चालेल. त्यानंतर आपला पिनकोड टाका, मोबाईल नंबर टाका आणि सबमिट करा. तर या ठिकाणी आर you sure असेल तर येस I am sure या ऑप्शनवरती क्लिक करा. अशा प्रकारे आपलं जे स्टेप थ्री आहे तर ती देखील कंप्लीट झाली. त्यानंतर आता आपल्याला पाण्याच्या स्रोताची माहिती द्यायची चार नंबरच्या स्टेपमध्ये. त्यामध्ये आपले विहीर आहे, बोरवेल आहे, शेततळे आहे किंवा काय आहे तर ते सिलेक्ट करा. आपण इथे विहीर सिलेक्ट करत आहोत. त्यानंतर पाण्याच्या स्रोताची म्हणजे त्या विहिरीची खोली किती आहे, साधारण मोटरीचं पाईप केबल देण्यासाठी खोली आपल्याला या ठिकाणी द्यायची आहे. आपली बोरवेलनुसार असेल तर ती टाका. त्यानंतर इरिगेशनचा जे मोड आहे तर ते आपण स्प्रिंकलर वापरता, ड्रीप वापरता तर ते सिलेक्ट करा. पुन्हा एकदा शुअर या ऑप्शनवरती क्लिक करून सबमिट करा. थोडासा वेट करत जा, कारण ॲप्लिकेशन जे सबमिट होतं आणि थोडासा टाईम लागत असतो. तर आता जवळपास आपले पाच स्टेप कंप्लीट झाले झालेले आहेत. तर आपल्या पिकाची डिटेल या ठिकाणी सिलेक्ट करायची च्या पाचव्या स्टेपमध्ये. तर किती पिकं घेतो वर्षभरात, सीझन किती आहे, त्यानंतर आपला लास्ट इयरमध्ये किती पिकं घेतली तुम्ही, माग म्हणजे मागच्या वर्षी किती पिकं घेतली होती हे या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आता सहावी स्टेप जी आहे तर ते आपल्याला पंपाची माहिती द्यायची आहे. त्यासाठी आपल्याला पंपाची जी माहिती आहे साधारण तीन एच पी, साडेसात एच पी आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. त्या मित्रांनो डी सी या ठिकाणी ऑलरेडी सिलेक्ट असणार आहे. तर त्यानंतर आपल्याला जे पाण्यातील पंप घ्यायचा म्हणजे जमिनीवरील घ्यायचा की पाण्यातील घ्यायचा, तर शक्यतो आपण पाण्यातील घेत असतात सर्व शेतकरी आपल्या पद्धतीनं आपण सिलेक्ट करून घ्या. काही शेतकऱ्यांची जमिनीवरील पंप घेण्याची देखील इच्छा असते. तर त्यानंतर आपल्याला इथे पंपाचे एच पी सिलेक्ट करण्यासाठी ऑप्शन आहे. तर डिस्ट्रिक्ट वाईज कोटा काही ठिकाणी संपलेला असू शकतो. तर मित्रांनो, त्यानंतर आपण पुढील आपलं जे पेमेंट वगैरे असणार आहे तर ते अशा प्रकारे असणार आहे. तर या ठिकाणी आपल्याला पंप जो आहे तर तो सिलेक्ट करून घ्या. तीन एच पी असो, पाच एच पी असो, साडेसात एच पी असो, असा जो एरर आहे तर तो कोटा शिल्लक नसल्यामुळे येणार आहे. पण आता दोन लाख सोलार पंप योजनेअंतर्गत जो कोटा आहे तर तो आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना भेटणार आहे. त्यामुळे आता आपण पुढील स्टेप बघूया. थोड्या वेळाने ही स्टेप जी आहे तर ती ऑटोमॅटिक कंप्लीट होऊन आपण आपल्या जिल्ह्यात जी आहे तर ती स्टेप कंप्लीट करू शकता. आता जर कोटा शिल्लक दाखवत नसेल तर अर्ज राहिलेला जो आहे तर तो कंप्लीट करून घ्या. त्यानंतर आपला जो सातवी जी स्टेप आहे त्यामध्ये आपला बँक अकाउंट नंबर टाकून घ्या. त्यानंतर अकाउंट होल्डरचे नाव जे आहे तर ते टाका. म्हणजे आपल्याला जर काही कारणास्तव पंप पेमेंट केल्याच्यानंतर कॅन्सल झाला तर तो रिटर्न होण्यासाठी या ठिकाणी फायदा होत असतो. I F C code वगैरे एकदम काळजीपूर्वक बघा भरा, म्हणजे आपल्याला जे पेमेंट आहे तर ते करताना किंवा मग रिटर्न घेताना काही अडचण येणार नाही. बँकेचे नाव, पिनकोड वगैरे जो असणार आहे, M I M I C R number, तर तो संपूर्ण स माहिती क्लिअर भरून अर्ज जो आहे तो म्हणजे स्टेप जे आहे तर ती कंप्लीट होणार आहे. तर सबमिट ऑप्शनवरती क्लिक करा. I am sure I am confirm या ऑप्शनवरती क्लिक करून जी माहिती आहे तर ते सबमिट होऊन जाईल. त्यानंतर आता राहिलेले आपल्याला फक्त पंपाची डिटेलची स्टेप आणि आपल्याला डॉक्युमेंट अपलोड करायची. तर मित्रांनो, डॉक्युमेंटमध्ये आपलं आधार कार्डचे पी डी एफ आपल्याला अपलोड करायचे. आधार कार्डचे पी डी एफ अपलोड करताना आपल्याला काय अडचण येते, त्याचबरोबर सातबारा अपलोड करायचा आहे. त्यानंतर आठ हे सर्व डॉक्युमेंट आपण ज्या ठिकाणी मोबाईल असो किंवा लॅपटॉप असो ज्या ठिकाणी आपण स्कॅन करून ठेवले तर त्या ठिकाणी एक एक स्कॅन करून जे आहे पी डी एफ बनवलेले आहेत तर ती पी डी एफ सिलेक्ट करा आणि या ठिकाणी आणून अपलोड करा. म्हणजे आता साधारण आधार कार्ड आहे तर आधार कार्ड या ठिकाणी आपण अपलोड करत आहोत. तर आधार कार्ड अपलोड केल्यानंतर आपल्यासमोर थोडासा असा एरर येणार आहे, तर ओके करा. त्यानंतर आधार कार्ड अपलोड जे आहे तर ते ऑटोमॅटिक होऊन जाईल. तर हे बघू शकता पुन्हा एकदा ऑप्शन आलेले आहे. तर परत एकदा आपण जी पी डी एफ फाईल आहे तर तिचे साईज कमी करून रिसाईज साधारण दोन एम बीपर्यंतच करायची. तर दोन एम बीपर्यंत फाईल केल्याच्यानंतर आपला सातबारा, त्यानंतर आपली जर जमीन सामायिक असेल तर सामायिक संमतीपत्र, आपला सातबारा आणि आठ जे आहे तर ते दोन्ही अपलोड करता येणार आहे आपल्याला या ठिकाणी सोबत, तर ते अपलोड करून द्या. आणि हे संपूर्ण डॉक्युमेंट अपलोड झाल्याच्यानंतर आपल्याला सबमिट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे सबमिट जो आहे तर तो आपला अर्ज म्हणजे स्टेप जी आहे तर ती डॉक्युमेंटची कंप्लीट झाली. त्यानंतर आता आपल्याला I confirm declaration द्यायचं आहे आणि आपल्याला जे सबमिटचं ऑप्शन आहे ज्यावेळेला आपल्या जिल्ह्यात कोटा शिल्लक असेल तर त्यावेळेला येणार आहे. आता बऱ्याच साऱ्या जिल्ह्यामध्ये
mahavitaran solar कोटा शिल्लक आहे तर अर्ज सबमिट झाल्याच्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे इंटरफेस येईल. त्यानंतर आपली जे पी डी एफ आहे तर ती डाउनलोड ॲप्लिकेशन या बटनावरती क्लिक करा. निळ्या रंगाची पट्टी आहे तर आपलं ॲप्लिकेशन अशा प्रकारे डाउनलोड होईल. तर हा फॉर्म जो आहे तर तो सांभाळून ठेवा, काही कारणाने आपल्याला जर पुढे लागला तर.
तर मित्रांनो, माहिती कशी वाटली खाली कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि जर आपण चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका आणि माहिती जी आहे तर ते आपल्या इतर मित्रांना शेअर करा, म्हणजे त्यांना सोलार पंपसाठी mahavitran अर्ज जो आहे तर तो convert करता येणार आहे. त्याचबरोबर नवीन अर्ज कशा प्रकारे करायचा ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. आता पुढील व्हिडिओमध्ये सेल्फ सर्वे आणि पेमेंटच्या ऑप्शनची माहिती बघणार आहोत. तर धन्यवाद मित्रांनो.